झालेला आहे आणि महेश बालदींचा पण विजय झालेला आहे आणि आपल्या महायुतीचं सत्तेमध्ये आलेलं आहे. काय सांगाल?
पनवेल उरणच्या कर्जतच्या या तिन्ही आमदाराचा विजय झालेला आहे. हा विजय या भागामध्ये केलेल्या कामाचा विजय. महायुतीच्या माध्यमातून सरकारने चांगले निर्णय घेतले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकारने चांगले निर्णय घेतले. त्या निर्णयाचा विजय एकंदरच राज्यातील जनतेनं महायुतीला कौल दिला आहे आणि हा कौल देत असताना प्रचंड मताधिक्य दिलेले आहे. ते विकासाच्याद्वारे या राज्याची केलेली प्रगती या माध्यमातून दिलेले आहे. रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल विभागामध्ये, उरण विभागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये या आमदारांनी विकास केलेला आहे आणि त्या विकासाचा आणि कामाचा विजय. सभेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने एक वेगळ्या प्रकारचा कौल दिला होता. त्यावेळेस तो कौल त्यांनी मान्य केला होता. पराभव देखील मोठ्या मनानं स्वीकारला गेला पाहिजे. संजयजी राऊत हे सकाळी येऊन लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे चित्र मांडण्याचं काम करतात. आता महाराष्ट्रातील जनतेनं एका मुखाने महायुतीच्या बाजूने कौल दिलेला आहे, हा देखील त्यांनी मान्य करावा लागेल. शेवट हा कौल देत असताना विकासाच्या द्वारे गेले 2.5 वर्ष या सरकारने केलेली कामं आणि प्रामाणिकपणे जनतेशी एक रूपाने ज्या सरकारने कामाच्या रूपाने संपर्क ठेवला त्या माध्यमातून हा विजय झालेला आहे आणि त्यांनी तो मान्य केला. या सगळ्या राज्यातला तुम्ही जर पाहिला तर 2 नंबरचा विधानसभा मतदारसंघ झालेला आहे. 6 लाखापेक्षा जास्त मतदार या ठिकाणी झालेले. मोठा प्रचंड वाढतोय. सिडको असेल, पनवेल महापालिका असेल, क्षेत्र वाढते आणि त्या माध्यमातून नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. जरी विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मतदान मोठ्या प्रमाणावर मिळालं असं तुम्हाला वाटत असेल, पण टक्केवारीमध्ये आपण जर पाहिलं तर 50% जास्त मतदान हे 51% मतदान जवळपास प्रशांत ठाकूर यांना मिळाले. त्यामुळे सगळ्या विरोधी पक्षाची मतं एकत्र जरी धरली तरी प्रशांत ठाकूर यांचा विजय, जनतेनं स्पष्टपणे कौल हा प्रशांत ठाकूर यांच्या बाजूने दिलेला आहे.